बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Kuldhan road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
कर्जत तालुक्यातील पाटेवाडी येथे घरासमोर आणि वहिवाटीच्या जागेत बेकायदेशीर टपऱ्या टाकून रस्ता अडवल्याप्रकरणी आणि प्रशासनाच्या नाकर्तेपणाविरोधात दोन पीडित कुटुंबांनी अखेर करो या मरोची भूमिका घेतली आहे. प्रशासनाच्या टोलवाटोलीला कंटाळून सूर्यवंशी आणि देशमुख कुटुंबियांनी Karjat Tahsil कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. पाटेवाडी येथील कर्जत निमगाव रस्त्यालगत राहणाऱ्या सूर्यवंशी आणि देशमुख या दोन कुटुंबांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील भागवत खरात, अशोक पोकळे आणि पवन पोकळे यांनी या कुटुंबांच्या घरासमोर आणि वहिवाटीच्या जागेला लागून 10 बाय 10 आकाराचे लोखंडी पत्र्याचे शेड अर्थात टपऱ्या अनधिकृतपणे उभारले आहेत. हे अतिक्रमण करणारे लोक मुजोर प्रवृत्तीचे असून त्यांच्या या कृत्यामुळे पीडित कुटुंबांचा घरात जाण्या-येण्याचा रस्ताच पूर्णपणे बंद झाला आहे. या कुटुंबांनी ग्रामपंचायत, पोलीस आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या. मात्र ग्रामपंचायत आणि बांधकाम विभाग जबाबदारी एकमेकांवर ढकलत आहेत, तर पोलीस हे आमचे काम नाही असे सांगून हात वर करत आहेत. प्रशासनाच्या या टेबल टेनिसमुळे सामान्य माणूस मात्र भरडला जातोय. या त्रासाला कंटाळून अखेर वैशाली सूर्यवंशी, संतोष सूर्यवंशी, गणेश देशमुख यांच्यासह दोन्ही कुटुंबांनी 12 फेब्रुवारी रोजी प्रशासनाला उपोषणाचा इशारा दिला होता. तरीही प्रशासनाने दखल न घेतल्याने 12 फेब्रुवारी रोजी त्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत हे बेकायदेशीर अतिक्रमण हटवले जात नाही, तोपर्यंत माघार घेणार नाही, अशी ठाम भूमिका या आंदोलकांनी घेतली आहे. आता या उपोषणाची दखल घेऊन प्रशासन या मुजोर प्रवृत्तीवर कधी कारवाई करणार आणि या कुटुंबांचा रस्ता कधी मोकळा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.